Audio Jungle. Audio Jungle.
लोकसभेची चौथ्या टप्प्याची निवडणूक 13 मे रोजी होणार आहे आणि मावळ 33 मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि आम्ही महायुतीमध्ये सर्वजण चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुरघोडी नाही आहे. आम्ही सर्वजण प्रत्येकाच्या परिसरामध्ये, मी प्रत्येकाला 2 दिवसामध्ये प्रत्येक परिसरात जाऊन भेट देऊन आलेलो आहे. प्रत्येक परिसरामध्ये आमचा व्यवस्थित पद्धतीने प्रचार चालू आहे. आज खालापूर तालुक्यामध्ये संतोष बैलमारे यांच्या नेतृत्वाखाली त्या परिसरामध्ये आमचं चांगलं प्रत्येक गावोगावी जाऊन होम टू होम प्रचार चालू आहे. खोपोली शहरामध्ये चालू आहे. पात्र जिल्हा परिषद वॉर्डमध्ये चालू आहे. नेरळमध्ये चालू आहे. मी काल माथेरानमध्ये गेलो होतो. हे सर्वजण या महायुतीच्या कामामध्ये सर्व तुमच्या प्रचाराच्या माध्यमातून आदरणीय बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी सर्वजण व्यवस्थितपणे प्रयत्न करत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा प्रचार सुरू. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. पंतप्रधान मोदी व उमेदवार बारणे यांनी केलेलं काम घरोघरी पोहोचतोय, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांचं प्रतिपादन. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार सर्व पक्ष आपापल्या पद्धतीने करीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ बुधवारी खालापुरात रानसई गावातील नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीने प्रचारात उतरला असून पंतप्रधान मोदी, उमेदवार बारणे यांनी केलेलं काम घरोघरी पोहोचतोय. धनुष्यबाणाला मतदान करण्यासाठी आवाहन मतदारांना करीत असल्याचं तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांनी महड येथे वरद विनायक गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन दुसऱ्या टप्प्यातील महड येथे प्रचार सुरू करताना माध्यमांना माहिती दिली आहे. कर्जत खालापुरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची मोठी ताकद आहे. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारात सहभागी होते. मात्र नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बारणे यांचा स्वतंत्रपणे प्रचार बुधवारपासून रानसई गावातील नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून केला आहे. शिरवली, वावोशी, परखंदे, होराळे आदी परिसरात प्रचार केला. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष HR Patil, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, महिला तालुकाध्यक्ष प्राची पाटील, उद्धव तात्या देशमुख, बंधू मलबारी, गणेश पाटील, बाबू पोटे, अमोल पाटील, तुषार मुंढे, प्रसाद पाटील महाडिक यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. तर गुरुवारी 9 मे रोजी महाडच्या वरद विनायकाला पुष्पहार तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, युवक तालुकाध्यक्ष सोनू पिंगळे यांनी अर्पण केल्यानंतर महड गावात प्रचाराला प्रारंभ करण्यात आला.
या प्रसंगी राष्ट्रवादीचे नेते शरद कदम, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, नगरसेविका श्वेता गुरव, राष्ट्रवादीचे खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, विजय देशमुख, सोनाली खंडागळे, वैशाली पाटील गावडे, गणेश पाटील, राजू गावडे, आनंद पाटील, बाळाराम पाटील यांच्यासह पदाधिकारी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीत चांगल्या पद्धतीने श्रीरंग बारणे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतोय. महायुतीत कोणतीही कुरबुर नसल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे यांनी सांगितलंय. कर्जत खालापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मेहनत घेऊन प्रचार करीत आहे, त्यामुळे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा विजय निश्चित असल्याचं सुधाकर घारे म्हणाले आहेत.
शिवसेना राष्ट्रवादी भाजप महायुतीचा
आपली निशाणी आपली निशाणी धनुष्यबाण.
धनुष्यबाण. आईला सांगा धनुष्यबाण, बाबाला सांगा धनुष्यबाण, काकाला सांगा धनुष्यबाण, काकीला सांगा धनुष्यबाण, मामाला सांगा धनुष्यबाण, मामीला सांगा धनुष्यबाण, आजोबाला सांगा धनुष्यबाण, आजीला सांगा धनुष्यबाण. लक्षात ठेवा, धनुष्यबाण निवडून येणार.
खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्रीरंग आप्पा बारणे जे महायुतीचे उमेदवार आहे, त्यांची निशाणी धनुष्यबाण, त्यांचा प्रचार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. काल खरवली पंचायत समितीमध्ये केले, आज खालापूर नगरपंचायत, कलोते पंचायत समिती. दिवस खूप कमी राहिले, प्रचाराचा जोर वाढलेला आहे. राष्ट्रवादी आपल्यापर्यंत जास्तीत जास्त कसं मतदान होईल श्रीरंग बारणे यांना, याच्यासाठी प्रयत्न करते आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन का आप्पा बारणे जे काम केलं आहे, कशा पद्धतीने आप्पा बारणेने काम केलेलं आहे, मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे, ते काम आम्ही लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजेसाठी आम्ही राष्ट्रवादी प्रयत्न करते. आज खालापूर नगरपंचायतमध्ये पूर्ण दिवसभर आमचे खालापूर नगरपंचायतचे शहराध्यक्ष संतोष गुरव असतील, नगरसेविका गुरु मॅडम असतील, आमचे शरदभाई कदम असतील, युवक अध्यक्ष सोनू असतील, इतर सर्व आमचे कार्यकर्ते एकत्र येऊन आज दिवसभर या उन्हामध्ये आम्ही धनुष्यबाणाचा प्रचार करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.